आज मला या गोष्टीची खुशी आहे की एक छोटंसं आम्ही आवाहन केलं तुम्हाला की एक मीटिंग आहे, तुम्हाला सगळ्यांना इथे यायचं आहे आणि हे काम आपल्याला एकत्रितपणे करायचं आहे. या चर्चेच्या अनुषंगाने तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला सगळ्यात मोठी जी समस्या होती ती ही होती की तुम्हाला हे काम करण्यासाठी तुम्हाला बांबू कुठून उपलब्ध होईल. ती समस्या आम्ही तुमची हल केलेली आहे. बांबू बोर्ड तुमच्या मागे उभा आहे. तुम्ही जेवढ्या वस्तू ह्या बनवणार आहे त्या सगळ्या वस्तूंना लागणारा जेवढा काही बांबू आहे तो तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तुमची इथे एक समस्या पूर्ण झाली. दुसरी समस्या तुमची जी आता बोलण्यामध्ये वगैरे सगळ्यांच्या याच्यामध्ये आलं की तुम्ही बनवलेली जी काही वस्तू आहे, जे आर्ट आहे, त्याच्यासाठी तुमच्याजवळ मार्केट नव्हतं, ही एक तुमची दुसरी समस्या होती. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही त्याचा सुद्धा तो मार्ग काढून दिलेला आहे की तुम्ही आज जेवढे काही इथे डेमो पीस तुम्ही बघितले, या डेमो पीस मधनं तुम्ही जी वस्तू जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला बनवायचं आहे याच्याबद्दलची एक माहिती तुम्ही फक्त बंडूजीचा जो एक रजिस्टर आहे त्या रजिस्टरवरती तुमची एक नोंदणी करायची आहे, तुमचं नाव, फोन नंबर आणि ती वस्तू तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवणार आहे. एक उदाहरण जर घ्यायचं झालं तर हा जो आकाशकंदील यांनी म्हटलं, हा आकाशकंदील आपल्याला क्वांटिटीमध्ये 1 लाख बनवायचा आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे की 1 लाख क्वांटिटीमध्ये बंडूजी एकटे नाही बनवू शकत. तर ते डिझाईन पाहून तुम्ही जर त्याच्यामध्ये 100 पीस बनवत असाल, 200 पीस बनवत असाल, महिन्याभरामध्ये तसा आपल्याला हा 1 लाखाचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे हा आपल्याला दिवाळीपर्यंत पूर्ण करायचा आहे. म्हणजे वेळ आहे आपल्याजवळ. तर दिवाळीच्या पूर्वीपर्यंत म्हणजे एका महिन्यापूर्वीपर्यंत तुम्ही डिसाईड करा की महिन्याभरामध्ये तुम्ही किती बनवू शकता आणि दिवाळीपर्यंत तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवू शकता, त्याचा एक साधारण अंदाज बंडूजी जवळ देऊन ठेवा, जेणेकरून काय होतील की समजा जर 1 लाखामधनं तुम्ही समजा जर 1000 पीस बनवत असाल तर बाकीचे पीसेस बनवण्याचा ऑर्डर ते दुसऱ्यांना देतील, ते लोक बनवतील. असं जर सगळे मिळून जर हा आपण 1 लाख आकाशकंदील बनवण्याचा ऑर्डर घेतला तर मला असं वाटतंय की जर या कामासाठी सगळा बुरुड समाज जर एकत्र आला तर हे काम तुम्ही नक्की पूर्ण करू शकता. आता जसं प्रदीप सरांनी एक माझ्याबद्दल सांगितलं तुम्हाला की मला 1 करोडचा सोलर फेन्सिंगचा ऑर्डर मिळालेला आहे. माझ्या शरीरयष्टीकडे बघून तुम्ही ही गोष्ट विचार करू शकता का की मी 1 करोडचा ऑर्डर पूर्ण करू शकतो म्हणून? खोटं वाटत असेल ना थोड्या वेळाकरता? वाटत असेल की नाही? वाटत असेल तर हो म्हणा, काही प्रॉब्लेम नाही, काही नाही. मी ऑर्डर 1 करोडचा जरूर घेतला, बरोबर आहे, पण तुम्ही साधं एक टेक्निक वापरलं, कारण की 1 करोडचा ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मला 60 लाख रुपयांची गरज होती. नॅचरली आहे, माझ्याजवळ 60 लाख रुपये नाही आहे.
ते बी अभ्यास
मला पुढचे व्यक्ती फक्त 20 लाख रुपये ऍडव्हान्स देऊ शकतात, याच्यापेक्षा जास्त ऍडव्हान्स देणार नाही. मग उरलेले 60 लाख रुपये मी आणायचे कुठून? मी साधं डोकं वापरलं. माझ्यासोबत मी 4 लोकांना सोबत घेतलं, प्रत्येकाकडे 25-25 लाखाचं काम डिस्ट्रीब्यूट केलं, प्रत्येकाला 5-5 लाख रुपये ऍडव्हान्स दिला, 20 लाख डिस्ट्रीब्यूट झाले, प्रत्येक व्यक्तीचे 15-15 लाख रुपये त्यांनी स्वतः जवळ टाकले. ऑर्डर कोणाचा कंप्लीट झाला?
दोनच
सिर्फ दिमाग. आता विचार करा, मी एकटा व्यक्ती 1 करोडचा ऑर्डर जर पूर्ण करू शकतो तर माझा हा समाज बांधव
मग ते कलाकारासाठी.
2.5 करोडचा ऑर्डर पूर्ण नाही करू शकत तुम्ही? हो म्हणा, जबरदस्ती नाही. का नाही? कारण की तुम्हाला पूर्ण 2.5 करोडचा कॉन्ट्रॅक्ट नाही घ्यायचा आहे. तुमच्या मागे कमीत कमी 25 लोक आहेत ना, आज उपस्थित असणारे लोक आणि जे अबसेंट असणारे लोक, या सगळ्यांना जर मिळून डिस्ट्रीब्युशन केलं तर फक्त 5 लाख रुपयाचा मटेरियल तुम्हाला द्यायचा आहे. वेळ किती आहे तुमच्याजवळ? 5 महिने 6 महिने आहे. मग का नाही करू? का होतं, एखादी मोठा आकडा ज्या वेळेला आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेला आपण घाबरून जातो. मी पण घाबरायला पाहिजे होतं, पण माझं कामच सोलरचं आहे. माझं एक प्रॉडक्ट 2 लाख रुपयाचा आहे, मी ते विकतो, मला काहीच वाटत नाही. त्यांनी एक तोंडी असं म्हणून दिलं की साहेब असं करायचं आहे, हो करायचं आहे. आणि हे तर फक्त मी तुम्हाला सांगतोय, ते सगळ्यांच्या समोर बोलणं झालं म्हणून की तो ऑर्डर मला 1 करोडचा मिळाला म्हणून. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा बांबूचं जे वन विभाग आहे, त्यांचं जिथे ऑफिस आहे त्या ऑफिसवर, कंप्लीट ऑफिसवरती सोलरचं इन्स्टॉलेशन मी करत आहे. त्याची अमाऊंट मी तुम्हाला सांगू नाही शकत.
2 करोड, 2 करोड.
आणि हे जे प्रोजेक्ट आहे, मी हे फक्त तुम्हाला बांबू विकास बोर्ड बद्दलच सांगतोय, बाकीचे माझे किती कामं चालत असतील. तर एकटा व्यक्ती ज्या अर्थी एवढं करू शकतो, तर त्याच्या मागचं असली कारण तुम्हाला सांगतो आहे. काही करावं लागत नाही, सगळे समाज बांधव आपले बांधव आहेत. तुम्ही फक्त काही जबाबदारी आपल्याकडे घ्या आणि तुम्ही जेवढं काम करू शकता तेवढं काम, मी एवढं बनवू शकतो तेवढं फक्त त्यांना क्लिअर करून द्या. आणि जरुरी नाही आहे की तुम्हाला फक्त आकाशकंदीलच बनवायचे आहे, खूप सारे आयटम्स आहेत. 700 रुपये, 800 रुपये, 600 रुपये. म्हणजे आमचा जो प्रत्यक्षात अनुभव आहे, ज्या वेळेला आम्ही सगळं मटेरियल घेऊन गेलो, पहिल्यांदा फक्त भेटायला ज्या वेळेला गेलो, आम्ही मटेरियल घेऊन गेलो, 200 रुपये 400 रुपयाच्या ज्या वस्तूंची टोटल कॉस्ट ज्या वेळेला निघाली, आम्हाला स्वतःला आश्चर्य वाटलं. बंडूजींना स्वतःला माहिती होतं की त्यांनी जेवढा मटेरियल आपल्या एका छोट्याशा कारमध्ये नेलं, त्या मटेरियलची त्या वेळेची ॲज अ इंट्रोडक्शन म्हणून जी कॉस्ट होती ती 10,000 रुपये होती. बंडूजींचा पूर्ण येण्या जाण्याचा खर्च पूर्ण निघाला त्याच्यामध्ये.
ठीक आहे. विषय असा आहे की मी जी गोष्ट तुम्हाला सांगितली त्यामध्ये मला 60 लाख रुपये इन्व्हेस्ट करावे लागत होते, बरोबर आहे? सत्य परिस्थिती आहे. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही 2.5 करोडचा प्रोजेक्ट बनवत आहात, तुमचं इन्व्हेस्टमेंट किती आहे? किती पैसे लावत आहात तुम्ही? बांबू तुम्हाला फ्रीमध्ये मिळत आहे, काय कॉस्टिंग निघत आहे? तुमची मेहनतच आहे ना. बरं, प्रदीप सरांनी तुम्हाला ही पण गोष्ट सांगितलेली आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल की पूर्ण वस्तू ह्या महिन्याभरात बनल्यानंतरच द्या, असं काही नाही आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी 7 दिवसानंतर हा मटेरियल पोहोचवून देतो, त्या मटेरियलची जेवढी कॉस्ट तुमच्या जी काही होत असेल ती कॉस्ट तुम्ही पूर्ण त्यांच्याजवळ घेऊन घ्या आणि तुम्ही समोरच्या कामाला लागा. तुमचं इन्व्हेस्टमेंट काहीच नाही आहे, फक्त तुम्हाला मेहनत करायची आहे. आणि एवढी गोल्डन अपॉर्च्युनिटी जर आपल्या समाजासमोर आलेली आहे आणि त्या गोल्डन अपॉर्च्युनिटीचं जर तुम्ही सार्थक करून घेत नसाल तर याच्यापेक्षा दुर्दैव काही. खूप वाईट वाटतं की आज आम्ही इतक्या लेवलवरती समोर गेलेला आहोत आणि आज आमचा समाज ज्या वेळेला आम्ही बघतो, आम्ही ज्या वेळेला कुठे व्हिजिट देतो आणि बघतो, तर आम्हाला आमच्या समाजाकडनं एक कप काळा चहाची सुद्धा अपेक्षा राहत नाही, कारण की त्यांची ती परिस्थिती राहत नाही. एक वेळचं जेवण वेगळं. वाईट वाटतं या गोष्टीचं की यार हा माझाच समाज आहे, या समाजामध्ये मी जिवंत आहे, या समाजामध्ये माझं सगळं पालनपोषण झालेलं आहे आणि आज माझा समाज जेव्हा असा मागे राहतो त्यावेळेला आम्ही आमचे सगळे काही कामधंदे सोडून ज्या वेळेला बंडूजींचा फोन आला, प्रदीप सरांचा मला ज्या वेळेला फोन आला त्यावेळेला का माझी कामं नव्हते, माझ्या मिटिंगा नव्हत्या, पण एका शब्दावरती म्हटलं की नाही, बंडूजी येत आहे आणि त्यांच्यासोबत आपल्या समाजातले 4-5 बांधव येत आहेत. आम्ही सगळे आमचे कामं सोडले. ते कॉलेजमध्ये होते, कॉलेजमधनं उचललं त्यांना आणि त्या कंडिशनमध्ये मी घेऊन गेलो त्यांना की सर आपला समाज बांधव आलेला आहे, चला आपल्याला जाणं आहे. आज त्याचं हे फलित आहे आणि आज म्हणून आम्ही आज तुमच्या समोर आलेलो आहोत तुम्हाला आव्हान करायला की नाही, आता आपल्याला गप्प बसून चालणार नाही, आपल्याला आपल्या समाजाला समोर न्यायचं आहे आणि हे तेव्हा शक्य होईल जेव्हा तुम्ही आम्हाला साथ द्याल.
आम्हाला भाषण करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. महत्वाचं हे आहे, त्याच्या मागचा जो
बाबूचा आहे.
आमचं जे दुःख आहे ते हे आहे की आमचा समाज आमच्यासोबत यायला पाहिजे, त्यांची तरक्की व्हायला पाहिजे.
हा 15 लाखाचा माझ्याकडे आला.
आम्ही जो कार्यक्रम अरेंज करतो त्याच्या मागचं कारणच ते आहे की आमचा विद्यार्थी जर चांगला शिकला, त्याला जर योग्य मार्गदर्शन झालं
तर मी का म्हणतो, नाही तो झाला.
तर त्यावेळेला आमच्या जो फक्त एकच विषय होता की गुणवंत विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन. पण त्या अनुषंगाने आमच्या जो आता हा आज विषय आला आणि या विषयामध्ये ही जी गोल्डन अपॉर्च्युनिटी आज आमच्या समोर आलेली आहे ती गोल्डन अपॉर्च्युनिटी तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण करायची आहे.
मजीद
तुम्हाला आम्हाला साथ द्यायचा आहे.
मजीद आणि गोपाल.
यासाठी येणाऱ्या जेवढ्या काही अडचणी असतील, जेवढ्या काही अडचणी असतील तेवढ्या सगळ्या अडचणी तुम्ही आमच्या या पूर्ण जी आमची कमिटी आहे त्या कमिटीच्या कोणत्याही एखाद्या सदस्याजवळ सांगा, नाहीतर प्रदीप सर आहे, मी आहे, हे आम्ही तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल आहोत.
घरी आहे.
तुम्हाला काय अडचणी जातात काय नाही जात त्याच्या हिशोबाने तुम्ही डिस्कशन करा. तुम्हाला असं जर वाटत असेल की तुम्ही बनवलेल्या वस्तू जर तुम्हाला डायरेक्ट बांबू बोर्डला पोहोचवायचा असेल, त्यांचा साथ घ्यायचा नसेल तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
चार चांगला आहे.
आम्ही तुम्हाला तिचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देतो, डायरेक्ट ॲड्रेस देतो. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही तुमच्यासोबत यावं तरी आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत. पण यामध्ये प्रॉब्लेम असा आहे, उदाहरण घेऊ आपण, उदाहरणासहित, कारण की मी टीचर पण आहे त्याच्यामुळे मला उदाहरणासहित सगळं समजावून सांगता येते. हे बघा, जसं आता प्रदीप सरांनी म्हटलं तुम्हाला, ही वस्तू 700 रुपयाची आहे, ठीक आहे. आता ह्या 700 रुपयाची वस्तू तुमच्यापैकी कोणी एक जण सांगा मला, महिन्याभरामध्ये तुम्ही ह्या वस्तू किती बनवाल? 700 रुपयाची एक आहे, महिन्याभरात तुम्ही किती बनवाल?
सांगा ना, एका दिवसाला 4 बनवलं तर महिन्याला 30 दिवस.
महिन्याला तुम्ही नाही, नाही आता तू यांना बोलू द्या.
म्हणजे बोलके व्हा कमीत कमी तुम्ही.
मी 10 बनवू शकतो, 10.
एक दिवसाला
हा,
2 दिवसात
2 दिवसात म्हणजे एका दिवसाला 5,
2 दिवसात 10.
एका दिवसाला 5
एका महिन्याला 30 दिवस, 150 ॲटम बनवतात. 150 ॲटम, 150 पकड,
झालं,
100 तर कुठे गेले नाही.
म्हणजे कमीत कमी एक व्यक्ती म्हणतोय
100.
पा, 100. आता 100 गुणिला
लावा.
700 करा, किती झाले?
70,000.
70,000. 70.
70,000. आता या 70,000तनं तुम्ही तुमचं काहीतरी वापरलं नसेल, वापरलं तरी समजा वापरलं, काहीतरी मटेरियल तुम्ही टाकलं, 20,000 गेले तरी बा तुम्ही 50,000 रुपये कमवले की नाही? आज आपला समाज 15,000 रुपये कमवण्यासाठी मागे आहे. त्या जागेवरती ते बांबू बोर्डचे जे साहेब आहेत त्या लोकांनी आम्हाला ही गोष्ट प्रॉमिस केलेली आहे की तुमचा समाज जर महिन्याभरामध्ये फक्त 15,000 रुपये कमवत असेल तर आम्ही त्याची क्षमता 50,000 पर्यंत करायला तयार आहोत, परंतु तुम्ही आम्हाला साथ द्या. आता विचार करा, तुम्ही एका आयटम वरती जर 50,000 रुपये कमवत असाल तर बाकीचे आयटम आपल्याजवळ एवढे सारे आहेत. आणि हे गरज नाही आहे की हीच हीच वस्तू तुम्हाला बनवायची आहे, याच्यापेक्षा जर सुंदर तुम्ही वस्तू बनवू शकत असाल. आता तो जो पाथरीचा जो गराडे म्हणून आहे, काय नाव त्याचं? धनंजय गराडे, तो पण वस्तू बनवतो. आता त्याला जर त्याच्या घरी बसल्या बसल्या जर त्याच्या वस्तूचं मार्केटिंग होत आहे, सेलिंग होत आहे, तर कुठे 50,000 रुपये राहिले? आपल्या समाजाचा विकास होणार आहे. पण हे तेव्हा पॉसिबल आहे की जेव्हा तुम्ही याच्यासाठी इंटरेस्ट घेऊन समोर याल. तुमच्या कोणत्याही अडचणी असेल तर त्याच्यासाठी आम्ही लोक समोर आहोत, तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहोत. तुम्ही फक्त समोर या. आणि जरुरी नाही आहे की या गोष्टीसाठी फक्त जेंट्स लोकांनीच करायला पाहिजे, लेडीज पण घर बसल्या ह्या सगळ्या वस्तू बनवू शकतात. आणि आपल्या समाजामध्ये आहेत तेवढे आर्टिस्ट लोक आहेत. ठीक आहे, मी थोड्या वेळानंतर अजून बोलेन.